मी Adv. Rani Sonawane. मी पॉझिटिव्ह थिंकिंगवर काही म्हणजे 2-3 व्हिडिओ मी केले, ते तुम्हाला सगळ्यांना आवडले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला आवडत आहेत म्हणून मला असं वाटतं की आता हा एक व्हिडिओ मी करत आहे तो पण तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे. ती जर आपण ॲप्लाय केली, ती जर आपण अनुकरण केलं त्याचं, तर ते आपल्याला खूप फायदा होतो. की मी तुम्हाला तर सांगितलंच आहे की पॉझिटिव्ह थिंकिंग लाईफवर खूप परिणामकारक असते. पॉझिटिव्ह थिंकिंग असेल की तुम्हाला सगळं तुमच्यासारखं होतं. तुम्ही फक्त विचार करायचा आणि ते होतं. विचार पण म्हणजे त्याच्यामध्ये फक्त विचार करून जमत नाही, तर विचार करून विश्वास पण ठेवायचा की तसं घडणार आहे. तुम्ही जसा विचार करणार तसंच घडणार आहे. मग त्याच्यामध्ये एक रोल प्ले होतो की जो रोल प्ले कशाचा असतो की तुम्ही स्वतःशी काय बोलताय. तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही स्वतःशी खूप सारं बोलत असता. दिवसभरात आपण सगळ्यात जास्त कुणाशी बोलतो? तर तुम्ही म्हणाल की ह्या मैत्रिणीशी, त्या मैत्रिणीशी. तसं नाही आहे. तुम्ही दिवसभरात तुम्ही स्वतःशी जास्त बोलत असता. म्हणजे आपण जेव्हा कुणाशी बोलत नसतो किंवा जे कुणाशी बोलत असतो तेव्हा पण आपण स्वतःशी बोलत असतो. आपण इवन बोलण्याच्या अगोदर विचार करत असतो, बोलताना पण आपण स्वतःशी बोलत असतो की कशा पद्धतीने आपले विचार असतात त्या पद्धतीने आपण टॉक करत असतो स्वतःशी. तर तुम्ही विचार करा की तुम्ही स्वतःशी कशा पद्धतीने बोलताय, पॉझिटिव्ह बोलताय का निगेटिव्ह बोलताय. तर हे जे आहे स्वतःशी बोलणं वगैरे ते म्हणजे सेल्फ टॉक आहे. Self talk is very important. तुमचा जर सेल्फ टॉक पॉझिटिव्ह असेल तर तुमचं यश कुठेही तुमच्यापासून दूर जाणार नाही, यश तुम्हाला मिळणारच आहे. पण हे जर सेल्फ टॉक तुमचा निगेटिव्ह असेल तर जरा थोडंसं प्रॉब्लेम आहे, ते आपल्याला थोडंसं चेक करणं गरजेचं आहे. तर सेल्फ टॉक बरोबरच एक अजून एक आहे की जे म्हणतात affirmation. Affirmation तुम्ही ऐकलं असेल की ॲफर्मेशनचं आता खूप सारं लोक चर्चा करतात की affirmation करा, affirmation करा. तर affirmation काय असतं? Affirmation सकारात्मक वाक्य असतात जी आपण स्वतःला बोलायचं असतं. सकाळी उठल्या उठल्या मी काय करते affirmation की I am the greatest person ever born on this planet. हे affirmation मला सगळ्यात भारी आवडतं. I am positive, I am healthy, I am wealthy, I am a money magnet, money loves me, I love money, money comes to me easily. हे सगळे जे आहेत हे affirmation आहे. मी यशस्वी आहे, मी यशस्वी आहे, मी जीवनात मला जे आवडतं तेच मी करते, मी जे पण काम हातात करायला घेते ते मी पूर्ण नेते, पूर्ण तडीस नेते, मी जे पण काम करते त्याच्यामध्ये मी पॉझिटिव्ह रिझल्ट आणते. अशा पद्धतीने तुम्ही जे बोलताय त्याला affirmation म्हणतात. तर affirmation खूप सारे आहेत, मनीवर वेगवेगळे आहेत, हेल्थवर वेगळे आहेत, रिलेशनशिपवर वेगळे आहेत, तुमच्या ह्याच्या प्रॅक्टिसवर वेगळे आहेत. आता आपण वकील आहोत तर मी एक यशस्वी वकील आहेत, माझ्याकडं खूप सारं काम आहे, माझ्याकडं खूप सारे कामं येत आहेत, मी दररोज खूप सारे पैसे कमवतो. खूप सारे म्हणजे असं स्पेसिफिक तुम्ही जे लिहिताय ते स्पेसिफिक लिहिणं गरजेचं आहे की मी दररोज एवढे एवढे म्हणजे एक अमाऊंट लिहायची की या केसमधून मला एवढे पैसे आलेले आहेत. समजा आता आज तुम्ही उठलाय आणि आज आपण कोर्टामध्ये गेलो आहे आणि आपल्याला ते काम करायचं आहे, तर तुम्ही अगोदरच मॅनिफेस्ट करायचं, म्हणजे विचार करायचा की ते झालेलं आहे. मॅनिफेस्ट म्हणजे चित्रीकरण बघायचं आपण डोक्यामध्ये किंवा ते एक ठरवून घ्यायचं की हे असं झालेलं आहे, म्हणजे अगोदरच आपण पिक्चर पाहायचा. आपलं एखादं काम असेल तर त्या कामाच्या विषयी आपण काय करतो की विचार करतो की ते होईल की नाही, कधी कधी आपण पॉझिटिव्ह विचार करतो, होईल ते कदाचित कदाचित म्हणतो. कधी कधी काही लोकं कॉन्फिडंट असतात, ज्यांना ॲफर्मेशनचं माहीत असतं, ते म्हणतात माझं हे काम नक्की होणार आहे. पण काही काही लोकं म्हणतात कदाचित होईल. काही काही लोकं तर खूप सारे लोकं असे असतात की निगेटिव्हच असतात, त्यांना स्वतःविषयीच विश्वास नसतो. तुम्ही स्वतःला जेव्हा अफर्मेशन पॉझिटिव्ह करता तेव्हा लोकं तुम्हाला ॲप्रिशिएट करतात. जर तुम्ही म्हणाल की मी बरोबर दिसत नाही, तर मग तुम्हाला लोकं कधीच म्हणणार नाही की तुम्ही सुंदर दिसताय. मी सुंदर आहे, मी व्यवस्थित आहे, मी हुशार आहे, मी यशस्वी आहे. I am growing every day, I am growing day by day, I am growing. असं जर म्हटला की रोज मी काही ना काही करत आहे, रोज मी काही ना काही ग्रो करत आहे, अशा पद्धतीचे ॲफर्मेशन तुम्ही लिहिणं, बोलणं आणि चॅन्ट म्हणजे विचार करणं गरजेचं आहे. मनीविषयी तर खूप सारे ॲफर्मेशन आहेत जे मी तुम्हाला सांगितले. I am full abundant of money, fame, name, असं सगळं लिहिलं तर त्या पद्धतीने तुम्ही जे ॲफर्मेशन आहे ते ॲफर्मेशन नक्की तुम्ही त्या पद्धतीने हे करा, वाक्य तुम्ही हे करा. ॲफर्मेशनसाठी एक वेगळं पुस्तक आहे, आपुला संवाद आपल्याशी. ह्याच्यामध्ये की आपल्याशी काय बोलायचं त्या पद्धतीने ते वाक्य आहेत की जसं की आपण जर म्हटलो की माझं आरोग्य खूप चांगलं आहे, मी निरोगी आहे, मी हेल्दी आहे. वजनाविषयी तर काय लोकं विचार करतात, त्यांना त्यांच्यासाठी वजन इतकं महत्त्वाचं असतं की त्यांना एक म्हणजे वजनापेक्षा काहीच दुसरं नसतं महत्त्वाचं. वेट, की मी जाड आहे का, मी बारीक आहे का, मी स्लिम आहे का. तर तुम्ही जेव्हा स्वतःशी विचार करायला लागता की मी स्लिम आहे, मी योग्य माझी हे आहे, तब्येत आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमची हेल्थ पण होणार आहे. मी नेहमी सांगते की वजनावर जास्त कॉन्सन्ट्रेट करू नका, की तुम्ही वजनावर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं की ते वाढेल. कारण तुम्ही नेपोलियन हिलचा एक विचार आहे की तुम्ही ज्याच्यावर लक्ष केंद्रित कराल ते वाढणार आहे. तर ज्याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहे ते वाढणार आहे. तुम्ही निगेटिव्हिटीवर लक्ष केंद्रित करा, निगेटिव्हिटी वाढणार आहे. पॉझिटिव्हिटीवर लक्ष केंद्रित करा, पॉझिटिव्हिटी वाढणार आहे. पैशावर लक्ष केंद्रित करा, पैसे वाढणार आहेत. चांगल्या लोकांवर लक्ष केंद्रित करा, चांगली लोकं तुमच्या आयुष्यात वाढणार आहे. वाईट लोकांवर लक्ष केंद्रित केलं, वाईट लोकं तुमच्या आयुष्यात येणार आहेत. तर हे सगळं तुमच्यावरच आहे. आता जर तुम्हाला वजन तुम्हाला नियंत्रित करायचं तर मी एकदम स्लिम अँड ट्रिम आहे, माझं वजन एकदम व्यवस्थित आहे, ओके, मी बारीक आहे किंवा मी एक वेट तुम्ही करा की मी एवढं एवढं माझं वेट आहे. तर तुम्ही जर म्हटलं की लोक तुम्हाला स्वतःलाच जर वाटलं, जर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही आरशाच्या समोर उभा राहा आणि तुम्ही स्वतःला काय म्हणताय ते विचार करा बरं, की तुम्ही काय म्हणणार आहे स्वतःला, की बऱ्याचदा लोकं असं विचार करतात की मी अशीच आहे, मी अशीच नाही आहे, हेच जरा थोडंसं हे. तुम्ही स्वतःविषयी चांगलाच विचार करा. मी एकदम छान आहे, मी एकदम सुंदर आहे, मी यशस्वी आहे, मी एकदम भारी आहे. लक्षात घ्या की आपल्याला जर कोणी भेटलं तर आपण आपल्याला ते विचारतात, काय विचारतात आपल्याला सगळे, आपल्याला कोण भेटलं तर कशी आहेस, कसं आहेस, तर आपण काय म्हणतो, ठीक आहे, बरी आहे. What is this ठीक आहे, बरी आहे, ओके. मला जर कोणी विचारलं तर मी म्हणते एक नंबर आहे मी.
एक नंबर आहे, चांगलं आहे, भारी आहे, आपल्याला काय कमी आहे? आपण बोलतोय, चालतोय, आपल्याला खाता येतं आहे, कमवता येतं आहे, कमवतोय, काम करतोय. हां, तुमची हेल्थ चांगली आहे, सगळं देवाने तुम्हाला दिलेलं आहे. दोन डोळे दिले, दोन कान दिले, बोलायला तोंड दिलं आहे, दोन पाय, दोन हात, लोकांकडे हे पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. आणि ॲफर्मेशन पॉझिटिव्ह हे तुम्हाला नेहमी तुम्हाला खूप हेल्प करतात. तुम्ही जर ॲफर्मेशन पॉझिटिव्ह हे केलं की तुम्ही एक वही करा आणि त्या वहीमध्ये लिहा की मी खुश आहे, मी आनंदी आहे, मी सकारात्मक आहे, मी जो विचार करते तसंच घडतं, मी पॉझिटिव्ह विचार करते, माझं वजन नियंत्रितमध्ये आहे, मी व्यवस्थित आहे, मी निरोगी आहे, मी पैशाचं लोहचुंबक आहे, मी जो विचार करते तेच घडते, मी ज्याची इच्छा ठेवते, जे विश करते ते कंप्लीट होतं. म्हणजे समजा की तुम्ही आता समजा दुकानाच्या तिथून चालला किंवा इथं तुळशीबागेत किंवा पुण्यामधून तुम्ही मंडईमध्ये वगैरे किंवा लक्ष्मी रोडनी चालला, तर तुम्हाला एखादी साडी दिसली किंवा एखादं काही भारी वस्तू दिसली, तर तुम्ही काय बघाल तिथे गेल्यावर, अरे बापरे केवढी कॉस्टली असेल, आपल्याला झेपेल की नाही. तर ती जो वस्तू बघितली की पहिले म्हणा ही साडी असेल किती 25,000ची 50,000ची, I can, मी घेऊ शकते, मी घेऊ शकते. बाकी काही विचार करायचा नाही. मग बघा तुम्ही घेऊ शकणार आहे ती. जर तुम्हीच विचार केला की मी नाही घेऊ शकत तर नाही घेऊ शकत. तुमच्या विचारांवरच सगळं आहे, त्यामुळे विचारांवरच लक्ष केंद्रित करा. ॲफर्मेशन खूप महत्त्वाचे आहेत. ॲफर्मेशन तुम्ही लिहा आणि बोला, चॅन करा, स्वतःशी बोला की मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे, मी जीवनात यशस्वी झालेली आहे, मी जसा विचार करते तसंच घडते, माझ्याकडं माझी खूप चांगली प्रॅक्टिस आहे, माझी वकिली प्रॅक्टिस खूप चांगली आहे, माझी नोटरीची प्रॅक्टिस खूप चांगली आहे. समजा आता नोटरी आहात तुम्ही, तर मी दिवसाला मला नोटरीच्या कामामधून एवढे एवढे पैसे मिळतात, डॅश पैसे तुम्ही लिहा त्यात. समजा एखादं मॅटर आहे तुमच्या कोर्टात आणि त्या कोर्टामध्ये एक मॅटर आहे, तर तुम्ही असं विचार करा की ह्या कोर्टामध्ये माझा आज मॅटर आहे, आज माझी तारीख आहे, तर आज माझी ह्या कोर्टामध्ये ऑर्डर केलेली आहे जजनी, माझ्याकडनं झालेली आहे. असं पॉझिटिव्ह विचार तुम्ही करा, लिहा. तुमच्या लिहिण्यावर, तुमच्या बोलण्यावर, तुमच्या ॲफर्मेशनवर हे सगळं असतं. सकारात्मक वाक्य म्हणजे ॲफर्मेशन. ॲफर्मेशनवर खूप सारं कोर्सेस आता असतात. ॲफर्मेशन खूप सोपं आहे. तुम्ही तुमच्यासाठी पॉझिटिव्ह वाक्य लिहायची आणि पॉझिटिव्ह वाक्य किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग हे काय आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही प्रेझेंटमध्ये लिहायचं. तुम्ही असं नाही म्हणायचं की मी यशस्वी होणार. होणार म्हणजे कधी होणार? मी यशस्वी आहे, मी श्रीमंत आहे, मी करोडपती आहे, माझा मेंदू करोडपती आहे, मी हुशार आहे, मी ग्रेट आहे, I am the greatest person ever born on this planet. मी असं म्हणते, I am the greatest person ever never born on this planet. मला खूप आवडतं हे भारी वाक्य मला म्हणायला. I am a money magnet, money loves me, I love money, money loves me, money comes to me easily.
I am a healthy, wealthy. I have everything. I have full of abundance of everything. माझ्याकडं सगळं भरभरून आहे. मी खूप चांगलं काम करते. माझ्याकडं खूप चांगली कामं आहेत. माझ्याकडं पैशाचा ओघ वाहत आहे. पैसा मला आवडतो. मी पैसा खर्च केल्यावर 100 पटीने माझ्याकडे येतो. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य लिहा. पैशाविषयी वाक्य लिहा, हेल्थविषयी लिहा, रिलेशनशिपविषयी लिहा, तुमच्या प्रोफेशनविषयी लिहा आणि अशा पद्धतीने तुम्ही वाक्य जर लिहिले, बोलले तर बघा तुमच्या आयुष्यावर कसा परिणाम होईल. माझा याच्यावर खूप विश्वास आहे. ॲफर्मेशनवर खूप सारे पुस्तकं आहेत. जर तुम्ही सिक्रेट पुस्तक बघितलं तर सिक्रेटमध्ये पण काय काय वाक्य आहेत की जे वाक्य तुम्ही लिहून घेऊ शकता. एक पुस्तक आहे power of subconscious mind, Joseph मर्फीचं, त्याच्यामध्ये पण आहे की तुम्ही कसं पैशाविषयी बोलायचं, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये विषयी कसं बोलायचं, पॉझिटिव्ह वाक्य कशी बोलायची, ॲफर्मेशन कशी बोलायची. मी जे वाचते ते माझ्या लक्षात राहतं. मी जो अभ्यास करते ते परीक्षेमध्ये येतं. मी नेहमी जसा विचार करते तसंच घडतं. म्हणजे तुमच्या हातात सगळं आहे. मी कोणत्याही केसमध्ये आर्ग्युमेंट केलं तर ऑर्डर माझ्याकडनंच होते. तर अशा पद्धतीने तुम्ही वाक्य पण बनवू शकता तुमच्या लाईफमध्ये, की विचार करा की तुम्ही निगेटिव्ह जर तुम्ही जर म्हणला की मी अयशस्वी आहे, मी अयशस्वी होऊ शकते, कसं वाटतं हे ऐकायला? मला तर ते ऐकायला आणि बोलायलाही बरोबर नाही वाटत. मग तुम्हाला जे ऐकायला आवडतं, जे बोलायला आवडतं, जे होईल तर ते झालं तर आवडेल, तसं बोला. कारण तुम्ही जे बोलणार आहे तेच होणार आहे. मग म्हणतात ना की जर तुम्हाला चांगलं यशस्वी व्हायचं असेल तर पहिले तुमच्या विचारांवर लक्ष द्या, कारण विचारच तुमचं कृती असती. मग कृतीवर लक्ष द्या, कारण कृतीत तुमचं वर्तन असतं. मग वर्तनावर लक्ष द्या, कारण वर्तनच तुमचं लाईफ हे फ्युचर असतं. मग वर्तनावर लक्ष तो एक दिलं की दुसरं म्हणजे की तुमच्या विचारांवर लक्ष दिलं तर तुमचं बोलणं, तुमचं जे बोलणं आहे त्या बोलण्यावर जर तुम्ही लक्ष दिलं म्हणजे पॉझिटिव्ह जर तुम्ही बोलला तर ते सगळं होतं. त्यामुळे तुम्हाला जे हवं आहे ते बोला आणि बघा कशी जादू आहे. ॲफर्मेशनविषयी हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. ॲफर्मेशनविषयी अजून काही माहिती असेल किंवा अजून तुम्हाला वाटत असेल की त्याच्यावर बोलावं तर नक्की मी तुम्हाला सांगेन. ॲफर्मेशन मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काही ॲफर्मेशन लिहून देते, ते तुम्ही एक वही घ्या. मी तुम्हाला सांगितलं एक वही घ्या, एक डायरी घ्या आणि त्या डायरीमध्ये रोज लिहा. मी रोज लिहिते आणि त्या लिहिण्याचा मला खूप फायदा होतो. तुम्हाला पण नक्कीच होईल. Thank you, bye.